बाप म्हणजे काय हे समजायच्या आतच या 1.25 महिन्याच्या जीवानं आपला बाप गमावला. चार बहिणींनी आपला एकुलता एक भाऊ गमावला. आयुष्याची स्वप्ने रंगवून साथीनं जीवन जगण्याची आस देणाऱ्या पत्नीनं आपला पती गमावला. आपल्या वृद्धापकाळात आपली काठी होईल या अपेक्षेत असणाऱ्या आई बापानं आपला एकुलता एक मुलगा गमावला. एकीकडे डॉक्टर म्हणजे देवदूत आणि दुसरीकडे अशाच डॉक्टरांच्या हलगर्जी आणि निष्काळजीपणामुळे एक निष्पाप जीव या जगातून गेला. बदलापूर पश्चिम सोनिवली येथील गोल्डन व्हॅली येथे आई, वडील, पत्नी आणि दोन चिमुकल्या मुलींसह राहणाऱ्या प्रवीण समजिसकर, वय वर्षे 34, यांना चुकीच्या पद्धतीनं भुलीचे इंजेक्शन दिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. एका सर्वसामान्य कुटुंबात राहणारे प्रवीण समजिसकर हे रविवारी बारवी धरण परिसरात आपल्या बाईकवरून जात असताना अचानक त्यांच्या दुचाकीला अपघात झाला. ते दुचाकीवरून खाली पडले आणि याचवेळी जबड्याला आतून फ्रॅक्चर झाल्यानं त्यांना कुटुंबियानं उपचारासाठी बदलापूर पश्चिम बॅरेज रोडजवळील डॉक्टर योगेश मिंडे यांच्या सह्याद्री रुग्णालयात दाखल केले. यावेळी अगदी छोटी शस्त्रक्रिया करावी लागेल असे सांगून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. शस्त्रक्रियेपूर्वीच्या सगळ्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी सगळे रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर गुरुवार दिनांक 28 रोजी सकाळी 9 वाजता शस्त्रक्रियेसाठी त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. यावेळी रुग्णालयाचे भूलतज्ज्ञ डॉक्टर गांगुर्डे यांनी प्रवीण यांना भुलीचे इंजेक्शन दिले. इंजेक्शन दिल्यानंतर काही वेळातच प्रवीण यांची प्रकृती चिंताजनक झाली. अचानक रक्तदाब कमी होऊन हृदयाची गती मंदावली. घाबरलेले डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांची धावपळ पाहून प्रवीण यांचे नातेवाईक गांगरले. आत काय झाले काहीच कळेना. इतक्यात 2 तासांनी प्रवीण यांचा अकस्मात मृत्यू झाल्याची बातमीच डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितली आणि रुग्णालयात नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला.
स्वतःच्या पायावर चालत फिरत रुग्णालयात दाखल होणारा आणि स्वतः चालत जाऊन ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेला प्रवीण जिवंत बाहेर आलाच नाही. या धक्क्यानं कुटुंब हादरून गेलं. त्यानंतर आपल्या कुटुंबाचा आधार, कुटुंबाचा करता करविता पुरुष या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आणि चुकीच्या उपचारामुळे गमवावा लागला असा आरोप करत कुटुंब आणि नातेवाईकांनी रुग्णालयात गोंधळ घालून डॉक्टरांना जाब विचारला. मात्र यावेळी डॉक्टरांना प्रवीण यांच्या मृत्यूमागचे कोणतेही ठोस कारण देता आले नाही असे नातेवाईकांनी सांगितले. यावर बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात कुटुंब आणि नातेवाईकांनी तक्रार दाखल केली असून जर तक्रारीवर डॉक्टरवर गुन्हा दाखल करून हे रुग्णालय बंद केले नाही तर आम्ही आमच्या प्रवीणचा मृतदेह पोलीस ठाण्यात आणून ठेवू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही आमच्या प्रवीणवर अंतिम संस्कार करणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. तर या प्रकरणात कुटुंबाच्या मदतीला धावून येऊन मनसे महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी अविनाश सोनवणे यांनी देखील या प्रकरणात पोलिसांनी कोणत्याही दबावात न येता संबंधित रुग्णालय आणि दोषी डॉक्टरांवर कारवाई करावी, अन्यथा कायदा हातात घेऊन आम्हीच रुग्णालयाला टाळे लावू असा इशारा दिलाय.
मी सर्वप्रथम सांगू इच्छिते की बदलापूर शहरामध्ये जे सह्याद्री हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये गेले अनेक दिवस बरेच पेशंट दगावलेत. म्हणजे त्या हॉस्पिटलचा रेकॉर्डच आता असा झालेला आहे की त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला पेशंट हा कधी जिवंत बाहेर येत नाही, ही परिस्थिती आहे. आणि त्या हॉस्पिटलच्या मागे कोणाचं तरी राजकीय वरदहस्त आहे असं आम्हाला गेले अनेक वर्ष जसं हे हॉस्पिटल चालू झालं आहे तसं जाणवत आलेलं आहे. आज देखील तीच घटना घडली. आज एका नाहक एका तरुण मुलाचा बळी गेला त्या हॉस्पिटलमध्ये. आणि ज्यावेळेला ती घटना घडल्यानंतर ज्यावेळेला मला फोन आला, मी स्वतः तिथे होती. अत्यंत निंदनीय घटना आहे की डॉक्टर तिथून गायब झाले, हॉस्पिटलमधले सगळे डॉक्टर गायब झाले आम्ही तिथे पोचल्यानंतर. आणि नंतर त्यांनी जबरदस्ती पेशंट जी बॉडी जी होती ती त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात द्यायचा प्रयत्न केला. आम्ही तिथे ज्यावेळेला आरडाओरडा केला त्यावेळेला डॉक्टरांनी नंतर इथून पळ काढलेला जे डॉक्टर होते ते डॉक्टर परत समोर आले आणि त्यांनी त्यांची बाजू मांडली. पण ते सर्व ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं की बदलापूरसारख्या ठिकाणी सुद्धा असे तरुण मुलं जे आहेत ते ॲक्सिडेंट झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेला ॲडमिट होतात त्यावेळेला असे दगावतात. त्यामुळे मनसेतर्फे माझी तरी भूमिका अशी असेल की बदलापूर शहरात जर असे प्रकार कुठे होत असतील तर नक्कीच त्या डॉक्टरांना आम्ही चपराक देऊ आणि हे हॉस्पिटल जे आहे ते हॉस्पिटल बंद करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
कारण मला बऱ्याच डॉक्टरांचे फोन आलेले आहेत की तुम्ही ह्या मॅटरमध्ये पडू नका. तर तसं न होता केवळ बदलापूर शहरातले माझे बंधू भगिनी ज्या आहेत त्या सुरक्षित राहाव्यात यासाठी आम्ही कायम रस्त्यावर उतरलो आणि आत्तासुद्धा रस्त्यावर उतरू. असे जे डॉक्टर आहेत, म्हणजे ज्यावेळेला ही घटना घडते, एखाद्या घरातला एखादा तरुण दगावतो, त्यावेळेला त्या कुटुंबावर काय बीतते याच्याशी यांना काही घेणं देणं नाही आहे. आणि आम्ही आता बघतोय की पोलीस प्रशासन याच्यावर काय कारवाई करतं. पोलिसांनी जर कारवाई केली नाही तर नक्कीच आम्ही कायदा हातात घेऊ.
मुख्य म्हणजे प्रवीण यांचा अचानक मृत्यू कसा झाला? त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी बदलापूर पूर्व ग्रामीण रुग्णालयात पाठवला असता तिथे सेवा बजावणाऱ्या डॉक्टरांनी देखील हा मृत्यू संशयास्पद असून या मृत्यूमागचे कारण स्पष्ट करण्यासाठी आवश्यक तज्ज्ञ अशा फॉरेन्सिक टीमची बदलापुरात कमतरता असून त्याकरिता प्रवीण यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुंबई येथील जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला असल्याचे सांगितले. या मृत्यूमागचे कारण काय असावे याबाबत अनेक प्रश्नचिन्ह सध्या निर्माण होत आहेत आणि त्याचबरोबर शहरातील ढिसाळ आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न देखील पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
त्यांनी केलाय.
ओटीमध्ये नेण्यापूर्वी ते व्यवस्थित
व्यवस्थित होते. ओटीमध्ये ते गेले तेव्हा स्वतःच्या पायावर चालत गेले ते ओटीमध्ये.
चालत गेला, चालत गेला.
अगदी ओटीमध्ये त्यांना स्ट्रेचर पिचरवरून कुठल्याही गोष्टींनी घेऊन नव्हतं गेलं. ओटीवरती ते स्वतः चालत गेले होते. आणि एवढ्या हेल्दी पेशंटला सहज 2 तासामध्ये डॉक्टर जर असं सांगत असतील की ओटीमध्ये नेल्या नेल्या तासाभरामध्ये जर पेशंटचं हार्ट फेल होत असेल तर मग ह्याचं आम्ही काय समजावं? डॉक्टरचा हलगर्जीपणा नाही आहे तर काय? याच्या बाबतीत आम्हाला जी काय योग्य लीगल पद्धतीने जी काय प्रोसेस करता येईल किंवा जे काय हॉस्पिटलवरती आपण आरोप करून आम्हाला जो काय न्याय हवा आहे, आम्हाला ज्या काय गोष्टींची स्पष्टीकरण हवं आहे ते हॉस्पिटलनी द्यावं.
न्याय पाहिजे, योग्य न्याय पाहिजे.
तुम्ही तक्रार केली आहे का या संदर्भात?
या संदर्भातली एक तक्रार लेखी आम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे आणि डॉक्टरकडे आम्ही या सगळ्याबाबत चौकशी केली असता डॉक्टर स्पेसिफिकली कॉन्फिडन्सनी कुठलाही प्रकार किंवा death of cause, cause of death ही गोष्ट डॉक्टर सांगायला तयारच नाही आहेत. डॉक्टरचं असं म्हणणं आहे की मध्येच डॉक्टर म्हणतात की त्यांना एक अटॅक आला होता, पॅनिक अटॅक आला होता.
हार्ट अटॅक.
मध्येच डॉक्टर म्हणतात की ॲनेस्थेशियाचं प्रमाण कदाचित जास्त झालं होतं. मध्येच डॉक्टर म्हणतात की ड्रग्सचं त्यांना रिॲक्शन झालं होतं, ड्रग्सचं इन्फेक्शन झालं होतं. अशा गोष्टी डॉक्टर म्हणतायत. डॉक्टर त्यांच्या एकाही स्टेटमेंटवरती स्टेबल नाही आहेत. तर प्रेसच्या माध्यमातून आणि पोलिसांच्या माध्यमातून मी एवढीच मागणी करतो की जो काय प्रकार घडला आहे तो परत इतर कुठल्याही कुटुंबामध्ये घडू नये, कारण का आज आमचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. घरातला आमचा करता माणूस गेला आहे, ज्याची एक 1.25 महिन्याची मुलगी आहे, घरातला एकुलता एक आहे, त्याला 4 बहिणी आहेत, त्याच्या मागे एवढ्या सगळ्या गोष्टी सांभाळणारा कोण नाही आहे. त्याचे आई वडील जवळजवळ 70च्या आसपासचे त्याचे आई वडील आहेत. आईची त्याच्या 2-2 पॅरालिसिसचे अटॅक येऊन गेलेले आहेत. अशा कंडिशनमध्ये आम्ही काय करावं किंवा जो काय प्रकार आमच्याबरोबर घडलाय तो तुम्हाला योग्य वाटतो का?
माझ्या भावाचा नॉर्मली ऍक्सिडेंट झाला, तो ऍक्सिडेंटच्या ठिकाणावरून घरी आपण स्वतःहून आला.
त्याला दुसरं कोणी नाही आणलं, बाईक घेऊन तो स्वतःहून आला घरी. त्याच्यानंतर त्याला थोडंफार असं वाटलं की मला काही आठवत नाहीये, म्हणून त्याला डॉक्टरकडे तो स्वतःहून गेला डॉक्टरकडे, ज्वेलच्या इथे गेला डॉक्टरांकडे. त्यांनी स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन गेले आणि त्याला ऍडमिट करून घेतलं. ऍडमिट करायची गरज नव्हती, त्यांनी त्याला आयसीयू मध्ये ठेवलं. 48 आवर्स आयसीयू मध्ये ठेवून दिलं त्यांना. मी भांडले त्यांच्याबरोबर. मंगळवारी सकाळपासून माझं त्यांच्याबरोबर भांडणच चाललेलं की तुम्ही त्याला आयसीयू मध्ये का ठेवता, बाहेर आम्हाला सेपरेट रूम द्या, तरी त्यांनी काय आमचं ऐकलेलं नाही. आणि त्याच्यानंतर ऍडमिट म्हणजे प्रोसेस तर त्यांची काहीच नव्हती, नॉर्मली त्यांच्या अँटीबायोटिक आणि हे फक्त इन्सुलिन काय दिला नाही तेवढंच. त्याच्यानंतर त्यांचं काहीच नव्हतं. रिपोर्ट सगळे नॉर्मल, टोटली रिपोर्ट त्याचे नॉर्मल आले. फक्त फेसिंगचा रिपोर्ट केला, त्याच्यामध्ये थोडंसं क्रॅक दाखवलं, त्याच्यासाठी म्हणून आम्ही सर्जरी करायची ठरवलेली. पण म्हटलं त्यांना मी विचारलं, मनीष डॉक्टरांना विचारलं मी त्यांना की बाबा सर्जरी करायची आहे.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
सह्याद्री हॉस्पिटल, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांनी ऍडमिट करून घेतलेलं. त्यांना विचारलं डॉक्टरांना की बाबा याची आम्हाला सर्जरी करायची नाहीये. मी एवढं पण सांगितलं त्यांना की मला फक्त तुम्ही गोळ्या आणि याच्यामध्ये कव्हर होईल की नाही, तर ते बोलले की नाही, आम्ही ते ह्याच्या फेसवाले डॉक्टर आले की त्यांच्याशी बोलून घेऊ सर्जनशी, आणि ते जे सांगतील ते आम्ही पूर्ण करू. आणि त्याच्यानंतर त्यांना अप्रुव्हल I think बुधवारी आलं. बुधवारी त्यांनी दुपारनंतर काहीतरी टाकलं आणि त्याच्यानंतर ते त्यांना संध्याकाळी त्यांना अप्रुव्हल भेटलं इन्शुरन्सचं. आणि आज सकाळी त्यांनी हा प्रकार करून ठेवला. आणि ह्याला निव्वळ मी जबाबदार हॉस्पिटल आणि त्यांचे डॉक्टर ह्यांनाच पकडते आणि मला आता न्याय भेटलाच पाहिजे. हॉस्पिटल बंद झालं पाहिजे की हा प्रकार जेणेकरून दुसऱ्या व्यक्तीचा बद्दल झालाच नाही पाहिजे.
आणि दुसरा न्याय म्हणजे की आता त्यांची एक मुलगी आहे.
आणि मला न्याय असा हवा आहे की माझ्या कुटुंबाचा एकुलता एक माझा आधारस्तंभ होता, माझ्या आई वडिलांचा, त्याची 1.25 महिन्याची लहान मुलगी आहे, एक छोटी दुसरी मुलगी आहे, त्याला 2 मुली आहेत. आता हे कसं सांभाळणार? आणि ह्यासाठी मला त्यांचा न्याय हवा आहे. तुम्ही मला मॅडम ना ते हॉस्पिटल पूर्ण बंद करायचं आणि त्या डॉक्टरला संपवायचे. मला तो डॉक्टरच नको, माझ्या नजरेसमोर परत दिसला नाही पाहिजे डॉक्टर तो.
तुम्ही डॉक्टरशी बोलल्यानंतर डॉक्टरांनी तुम्हाला काय
डॉक्टरने निव्वळ उडवाउडवीची उत्तरं दिली. माझी सकाळपासून 2 बहिणी होत्या, सकाळपासून त्या विचारतायत तुम्ही नेमकं करताय काय, ओटी मध्ये घेऊन गेला, 2 तास ओटी मध्ये काढला आणि नंतर 10 मिनिटांमध्ये येऊन सांगता की पेशंट गेला म्हणून. मग कसं सांगणार आणि कोणाला जिम्मेदार धरणार? डॉक्टरांनाच पकडा. आणि मला ते 5ही डॉक्टर नकोय तिथे. एक मनीष डॉक्टर हवा, फिजिशियन आहे तो, आणि एक तो हॉस्पिटलचा ओनर आहे तो, आणि दोन्ही ते डॉक्टर मागवले होते बाहेरून तेवढे. ते डॉक्टर मला अजिबात नको आणि ते हॉस्पिटल बंदच झालं पाहिजे.
ज्या पद्धतीने जे आजचा प्रवीण आमचा एक मित्र होता आणि ज्या पद्धतीने जे काय ॲक्शन पोलिसांकडून जे व्हायला हवी होती ती होताना दिसत नाही.
खाली गेला तो. त्याला सांगितलं मी, 7 लाखात सेटलमेंट झाली, म्हणजे त्याला खपवलं ना
आज त्यांच्या कुटुंबावर एवढा मोठं दुःख झालं, आज त्या लोकांना इथे यावं लागत आहे. पोलीस ही एक जनतेची एक दुवा आहे, त्यांच्याकडे एक काहीतरी एक अपेक्षा असते, परंतु त्या अपेक्षेचा कुठेतरी भंग होताना दिसतंय.
गोल्डन झाली, हे गोल्डन झाली बोलले ना, तर मी पण कन्फ्युज झाली. म्हणजे गोल्डन झाली.
आज रात्रीचे आज 11 वाजत आले, परंतु कोणत्याही प्रकारच्या त्या डॉक्टरांना इथं बोलवलं गेलेलं नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. असं असताना बदलापूर शहरामध्ये हा डॉक्टरांचा हा खेळ खंडोबा चाललेला आहे. गरीब जनतेला लुटण्याचं काम चालू आहे. मी ह्या माध्यमातून आज प्रवीण आमचा एक चांगला मित्र होता आणि ह्या अशा मूर्ख डॉक्टरांच्या मुळे आज छोटासा डॉक्टर असताना हा मोठे मोठे ऑपरेशन करावा लागला आणि ह्या पैसे कमवण्याच्या लालचीमुळे आज एक गरीब घराण्यातला एक परत जीव गेलेला आहे आणि त्याला न्याय मिळवण्यासाठी आम्ही आता उतरलेलो आहोत. सह्याद्री हॉस्पिटल हा जोपर्यंत बंद होत नाही, बेकायदेशीरपणे याची चौकशी होत नाही, याच्यावर गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
माझं नाव मंगेश नामदेव वालावलकर. माझा जो पेशंट आता जो एक्सपायर झाला आहे तो माझा सक्का मेवना होता. मी त्याचे मोठे भाऊजी आहोत आणि त्याचं नाव प्रवीण विश्वनाथ समजेसकर, वय वर्ष 34. त्याचं संडेला रात्री एका बदलापूरमध्ये इथे जवळपास थोडंसं ॲक्सिडेंट झालं होतं बाईकने, तो पडला होता आणि त्याला डोक्याला इथे थोडं आणि थोडं इथे असं फ्रॅक्चर झालं होतं आणि हातापायाला थोडंसं खरचटलेलं होतं. म्हणून माझ्या मेवण्याचे फॅमिली डॉक्टर योगेश मेंदे यांच्याकडे आम्ही सुरुवातीला नेलं. त्यांनी सजेस्ट केलं, त्यांचं जवळपास हॉस्पिटल सह्याद्री हॉस्पिटल आहे जे बदलापूर वेस्टला आहे, तिथे आम्ही त्याला ॲडमिट केलं संडेला रात्री. आणि त्यानंतर त्यांनी 2 दिवस ICUमध्ये ठेवलं. CT scan, MRI या सगळ्या प्रोसेस त्याने केले, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. आणि 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवशी आम्हाला त्यांनी वेगळा रूम दिला. आणि इथे जे फ्रॅक्चर झालं होतं ते आतून हड्डी क्रॅक आहे, त्याचं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल या दृष्टीने त्याने सगळ्या प्रोसेस केल्या आणि पेशंटने पण सहमती दिली. त्याच्यामुळे आज सकाळी 9 वाजता त्याला OPDमध्ये घेतलं. पेशंट चालत गेला. पेशंट त्याच्या अगोदर रात्रीसुद्धा व्यवस्थित होता पेशंट, खाणंपिणं सगळं आमच्याशी बोललासुद्धा. आणि त्याला एक छोटी आता 1.5 महिन्याची एक पोरगी आहे आणि एक 6 महिन्याची एक पोरगी आहे आणि तिचे आईवडीलसुद्धा वयस्कर आहे, एजेड आहेत, 70+ एज आहे त्यांचं. आणि तो एकुलता एक कुटुंबातला होता, 4 बहिणीच्या नंतर तो एकच होता आणि आमच्या पूर्ण फॅमिलीचा तो सगळा आधार होता. पण अचानक 2 तासामध्ये OTमध्ये नेल्यानंतर त्याला बोलचं इंजेक्शन दिल्यानंतर काही वेळामध्ये 1-1.5 तासानंतर आम्ही नातेवाईकांनी विचारणा केल्यानंतर, वारंवार विचारणा केल्यानंतर आम्हाला नंतर सांगण्यात आलं की त्याचं हार्टबीट लो झाले, BP low झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी विचारणा केल्यानंतर फॅमिलीने आम्हाला नंतर सांगण्यात आलं की त्याला हार्ट अटॅक आला. हे तर प्रोसेस झालेले आहेत. आमचा एक चांगला आधार आमच्या फॅमिलीतून अचानक निघून गेलेला आहे. आम्हाला सर्व फॅमिलीमध्ये असं वाटतं की हा सरासर हॉस्पिटलचा हलगर्जीपणा आहे.
मोहिनी जाधव, बदलापूर.